पाहताय.
आता बसलं आणि गळ्यात निघाले बाजारात.
हो. चेन घातली.
चला.
काय ग?
माल काय घेतीस?
ए मावशी, मी घेतला चक्का.
हा. ऐका पक्का.
अगं पक्का आहे म्हणून तर घेतला ना.
नाही तर दोन चार जण उठत्याला आणि देत्याला ठेवून धक्का.
आणि तू कशाला आहेस?
वाळली तर का खाम का निसली काय?
साधी साडी.
गळ्यात निघाले बाजारला. तुम्ही काय उजड पाडला?
ए मावशी, मी आज घेते दूध.
हा? कोणाचं तुझं?
अगं घरच्या गाया म्हशींच.
निसली काय?
साधी साडी.
गळ्यात निघाले बाजारला.
लॉकेट.
तुम्ही?
कलाकंद.
वा वा, चांगला माल घेतला. निसली काय?
आकाशी मुंडा.
गळ्यात माणिक चंद. दोन चार मारवाडी घे बोकांडी. तुझा माल
आला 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 आला.
कोण आपल्या आईचा नवरा आला का?
ए,
कोण आहे? कला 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 कला.
सांगायला नंबर आला म्हणलं माझा.
अगं माल काय घेती बाई?
मी आज घेते रबडी.
निसली काय?
साधी साडी.
गळ्यात निघाली बाजारला.
कंठन. तिला विचार.
माझा माल हिरव्या मिरच्याचा ठेसा, पाटा, वरुटा.
निसली काय? आणि गळ्यात तिच्या आईला. त्याला वरुटच सांभाळाय. चला.
त्याला कुठं मान घेणं आहे?
मी आज घेते पेढा.
दिसती काय?
काटवटी घोडा.
दागिना.
हिजाव सोडा.
ए!
जातो का? हे हो तिकडे.
चोकोबार.
या काही लस्सी.
हे लस्सीवाले, कुठं पळताय मगापासून
अगं मावशे,
काय झालं बोंबलायला?
बोंबलतोय मी.
अगं बघ ना, आणि धरलं ना.
का रे, तुझी ओळख नाही पाळख नाही, सरळ येतोच पोरगी धरतो तर धरायची जागा चुकतोस.
कशी काय चुकलो धेरडे?
अरे सोड तिथलं आणि धर इथलं.
सोडलं. काय ढाल लावते का मला?
अरे लुगड्याचा पदर तुला बोलत तर दमाय का नाही किरडी हवे रे.
अगे म्हातारे,
का रे तरण्या, कोणाला म्हातारी म्हणतोस?
काय झालं?
हा, गावातल्या का 50 नवरा केलं तरी मला कोणी म्हातारी म्हणलं नाही, आणि तू डायरेक्ट मला इथून म्हातारी म्हणतोय रे.
अजून कोणीच म्हणलं नाही. तरी म्हणतो काय जेवायला
अगं पण तुला एवढा राग यायला काय झालं?
का
म्हातारे म्हणलं म्हणून राग आला.
येणारच
अगं मी तुला म्हातारे का म्हणलो?
का?
कारण तू मला माझ्या आईसारखी आहेस म्हणून.
बघितलं का, मला आई मानून बापाची सोय करून घेतली.
काय ग? कोणती बाया?
आता ह्यानं मला आई मानली म्हणल्याने देव माझा मुलगा झाला.
तो झाला ना बाळा.
बाळा, ए बाळा, दोन घाट येतो का?
बोल आई, बोल आई. तिथलं गोट पाजती का मला?
का
गोट प्यायला आलोय का मी? म्हातारे, तुला काय वाटलं मी या ठिकाणी एकटा आलोय?
मग
अगं 9 लक्ष गोपाळ आणि 56 कोटी यादव माझ्या बरोबर आहेत.
हा, आणि आमच्या पुरी कमी आहेत का?
कमी आहे का?
किती मुली?
16 सहस्त्र 108 9 किलोमीटर पुरी.
ए 108 काय म्हणते?
108.
108?
मग
अगं पण तुझ्या काय करणार आहेत ह्या गवळणी?
आणि तुझं काय करणार आहेत ती?
अगं माझे गोपाळगडी साधे सुद्धा नाहीत, लढाऊ आहेत, लढाऊ.
मग लढाव.
हा.
आणि आमच्या पुरी कसे
सांग जरा.
कसे
पडाव पडाव.
पडाव आहेत का पोरी तुझ्या?
लढाव आहे लढाव.
अरे आमच्या पुरी सुद्धा लढाव आहेत.
बर, अगं माझ्या गोपाळ गड्यांच्याकडे भाले बरचे आहेत.
भाले बरचे ठेव झाकून, झाकून ठेव.
हा.
आमच्या पुरींच्याकडे काय साधी शस्त्र आहेत का?
शस्त्र काय ग?
हा, आमच्या पुरींच्याकडे ढाली ढाली.
ढाली?
हा.
आणि म्हातारी तुझ्याकडे का?
माझ्याकडे नुसती तोप आहे.
तोप तोप उठवून हाण आमच्या टाळूत.
काय रे?
अगं म्हातारे, माझ्या गोपाळ गड्यांनी एक भाला जर असा फेकून मारला तर पुरींच्या ढालीच्या चिंध्या चिंध्या होतील.
बर, नको लय मोठेपणा सांगूस. मला सांग, तू पहिला भाला मारशील, दुसरा भाला मारशील, पण तिसऱ्या भाल्याला डोंगाण वाकडे करून पडशील.
हा, मारशील. एवढा तुमच्या ढालीत जोर आहे का?
मग
नाही नाही, तुम्हाला काय लढायचा अनुभव?
अरे लय लढाया केल्या बा. कालच लढाई झाली इथं पलीकडं वड्यात आमच्या 200 शत्रूंनी हमला केला.
अगं त्यांची बघ लवकर.
200नी?
पोरी भेल्या, पोरींनी घर गाठलं.
बर, मग
मी नाही गेले, घुसले 200च्या मध्ये आणि त्यांना आव्हान केलं, अरे मुडद्यानो या या.
एकटी आव्हान. तू आव्हान नक्की कशाचं केलं, लढाईचं का दुसरं कशाचं?
नाही नाही, ती रेमडेसिवीरची इंजेक्शन झाल्यानंतर छाती पुढे जात नाही.
बर
हो, जात नाही.
आया या असं होते.
हा, ही कुठे जात आहे?
बर, म्हणजे 200च्या मध्ये गेलेस.
पुढनं 50, इकडून 50, इकडून 50 आणि मागणं 50.
बर, काय ग?
पण मी डोकं चालवलं. मी पहिल्यांदा मागचे 50 मोकळे केली.
मोकळे
लढाई करून.
लढाई करून. आणि बाकीचे 150 तुम काय लढाई खेळताय?
दीडशेंनी माझा दुमडा पाडला.
बाकीच्या पोरी घर गाठलं.
काय घर गाठले ह्यांनी. नाईट मिळाल्यावर थांबते ते रे पुरी.
सांगितलं घरी जायला.
अरे म्हातारे, अगं तुम्ही मला ओळखलं का?
ना आता तुला ओळखाय, तुला काय आम्ही ठेवला होता का हिशोब पाण्याला?
कशाला?
अगं म्हातारे, तुम्ही नंदराजाला ओळखता का?
नाही ना, नंदराज आमच्या बैठकीतला माणूस आहे काय ग?
बैठकीतलं म्हणजे
मग नंद्याला खालचा तो हलगीवाला.
ए अगं हलगीवाला नाही, गोकुळचा राज्य करणारा नंदराजा, त्याला दोन मुलं आहेत, थोरला बळी आणि धाकटा तो श्रीकृष्ण.
मग बर हा बर
ज्याला तुम्ही कृष्ण म्हणून ओळखता तोच आज साक्षात तुमच्या समोर उभा आहे.
बर.
दर्शन घ्या.
नाही नाही, तुमची तोंड हाणू का?
काय
याची ना आपली ओळख आहे का?
नाही बाया.
मग सरळ जाताय आणि पडताय पाया.
काय? अगं पायाचं नाव घे ना.
काल आपण कुंजवनामध्ये कृष्ण व्हायला तो कसा होता?
अगं वेगळा होता.
मग
त्याच्या पायी पडतो ते मुखी रत्न हे आलं काय कुठे?
अगं हे आराम द्वापार युगामध्ये मी स्वतः वापरत होतो.
आता काय बँकेचा हप्ता भरायला मोडलीस का?
आता काय कर्ज बाजार झालं का थेरडे?
मग
तुला थोडक्यात शब्दात माझी ओळख सांगतो म्हणजे तुमच्या लक्षात येईल.
सांग.
सांगा.
वसुदेव सुत.